लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड येथील Mumbai आग्रा हायवेवरील भरवीर शिवारात सोमवारी सकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान रस्ता ओलांडणाऱ्या एका बिबट्याला अज्ञात वाहनानं धडक दिली आणि या धडकेत बिबट्या गंभीररित्या जखमी झालेला आहे. याबाबतची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी वनविभागाला आणि चांदवड टोल नाका पेट्रोलिंगला दिली. त्यानंतर पथक त्वरित घटनास्थळी पोहोचले. जखमी बिबट्या रस्त्यावर निपचित पडल्यामुळे सोमा टोल नाक्याच्या बाजूने येणारी वाहतूक एका बाजूने वनवे करत थांबवण्यात आलेली होती. परिसरातील नागरिक आणि रस्त्यावरील वाहनांमधील नागरिकांनी या जखमी बिबट्याला पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी देखील केलेली होती. सोमवारी सकाळी भरवीर शिवारात अडगाव टप्पाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत हा बिबट्या जखमी झालेला होता. याबाबतची माहिती मिळताच पूर्व विभागाचे उपवनसंरक्षक उमेश वावरे, मनमाडचे सहाय्यक वनसंरक्षक अक्षय मेहत्रे, चांदवडचे वनपरिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे, वनपरिमंडळ अधिकारी अजय शिंदे, वनपरिमंडळ अधिकारी भगवान जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मयूर विस्पुते, डॉक्टर अलकेश चौधरी यांच्यासह इको संस्थेचे अभिजित महाले आणि पथकातील कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. जाळी आणि पिंजऱ्याच्या साहाय्यानं बिबट्याला रेस्क्यू करण्यात आलं. त्यानंतर बिबट्याला ताब्यात घेण्यात आलेलं असून जखमी बिबट्यावर उपचार सुरू आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.